Sangli सम्राट व्यायाम मंडळ जवळ बक्षिसाच्या पैशावरून एकाच विटेनं मारहाण केल्याची घटना घडली आहे. सदरची घटना ही सोमवार दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी जखमी राजू सुरेश शिकलगार वय वर्ष पस्तीस राहणार SANGLI याने SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी विष्णू सुरेश गोसावी वय वर्ष अडतीस याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. राजू शिकलगार हा त्याच्या घराजवळ थांबलेला होता. त्यावेळी संशयित विष्णू गोसावी हा त्याच्याजवळ गेला आणि तानंग येथे झालेल्या स्पर्धेतील बक्षिसाचे पैसे माझ्याकडे आहेत हे मालकाला का सांगितलं या कारणावरून शिवीगाळ करत वीट फेकून मारत पळून गेला आणि घडलेल्या या घटनेनंतर शिकलगार याने शहर पोलिसात फिर्याद दिली आहे. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या गोसावी याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.